यावेळी आपल्यासोबत आहे जितेंद्र मोघे. आपण आर्णी मतदारसंघातून काँग्रेसचे संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे आपले विकासात्मक धोरण आहे, काय पुढचे नियोजन आहे, कशा प्रकारची रणनीती सुरू आहे. म्हटलं आता हे दिग्गजांच्या बालेकिल्ला राहिलेला आहे आर्णी मतदारसंघ, तर आपलं काय याबद्दल व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
हो. हे येणारं जे इलेक्शन आहे दोन हजार चोवीस विधानसभा आणि हा जो आर्णी केळापूर मतदारसंघ आहे हा खरं तर एक आदिवासी बहुल मतदारसंघ आहे आणि जॉग्राफिकली हा खूप मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये जवळपास तीनशे सव्वा तीनशे असे गावं आहे आणि तीन मोठे शहर आहे, महानगरपालिका आहे. आणि या याच्यामध्ये आदिवासी बहुल असल्यामुळं इथं थोडंसं विशेष लक्ष या मतदारसंघामध्ये, थोडंसं विशेष मेहनत या मतदारसंघामध्ये करावी लागते. आणि याच्यामध्ये अनेक जे आता नवीन पिढी आहे ती युवक पिढी आहे आणि या युवक पिढीला हाताला काम म्हणजे रोजगार हा अतिशय महत्त्वाचा एक विषय पाहायला भेटतो. मतदारामध्ये जर पाहिलं आपण तर नवीन युवक पिढी जी आहे ही जवळपास चाळीस पर्सेंट चाळीस ते पन्नास पर्सेंट वोटर जे आहे सर्व युवक आहे, म्हणजे वय अठरा ते हे पस्तीस या वयोगटातली आहे ही युवक पिढी. तर म्हणून यांच्या हाताला काम भेटलं पाहिजे. या अनुषंगाने मला वाटते की इथं माननीय श्री शि शिवाजीरावजी मोघे, माजी मंत्री समाज कल्याण, यांच्या गेल्या म्हणजे पंचवीस तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी इथं एम I D C, दोन एम I D C म्हणजे जवळा एक ठिकाण आहे तिथं एक एम I D सीचा प्रयत्न केला होता आणि पांढरकवडाजवळ एक M I D C seven star M I D C G national highway seven जातो तिथं एम I D सीचं एक प्रयोजन केलं होतं. पण गेल्या दहा वर्षामध्ये त्याच्यामध्ये इथले जे प्रतिनिधी निवडून आले त्यांनी कुठंच त्याच्यामध्ये कुठं प्रगती केली नाही, त्याचा फॉलोअप केला नाही शासनाकडं किंवा प्रयत्न करून त्या एम I D C पूर्ण झाल्या पाहिजेत आणि इथं फॅक्टऱ्या लागल्या पाहिजेत किंवा उद्योग आले पाहिजेत आणि त्याच्यातून हे जे युवक आहेत त्यांना रोजगार भेटला पाहिजे हे कुठं दिसत नाही आहे. तर म्हणून आमची एक प्राथमिक रा प्राथमिकता राहील की इथं ह्या एम I D C ज्या माननीय शिवाजीराव मोघे साहेबांनी ज्या सुरू केलं होतं काम त्याचं हे पूर्ण पूर्णत्व झालं पाहिजे आणि इथल्या युवकांना रोजगार इथंच म्हणजे ज्याला आपण म्हणतो घरच्या भाकरीवर त्यांना रोजगार झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
जर आपल्याला संधी मिळाली तर आपण हेच जे बेसिक जे मुद्दे आहेत त्यावर आपण कसं लक्ष केंद्रित करणार आणि कसं निवारण करणार त्याबद्दल सांगा.
काही काही खूप साध्या गोष्टी आहे. आता जसं आज बी एन सी कार्यालय पांढरा यवतमाळमध्ये आज एक उपोषण झालं. त्या उपोषणामध्ये जे आपल्या बी एन सीमध्ये जे कामं भेटतात त्याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार एक कॅटेगरी असते आणि त्याच्यामध्ये त्यांना तेहतीस पर्सेंट रिझर्वेशन असते. त्या व्यतिरिक्त ज्या मजूर कामगार सोसायटी आहे त्यांना तेहतीस पर्सेंट रिझर्वेशन असतं आणि खुला वर्ग प्रवर्ग असतो, त्याच्यामध्ये कोणीही काम टाकून घेऊ शकतं. हा हे चौतीस पर्सेंट त्याच्यासाठी रिझर्वेशन आहे. तर आज जे उपोषण होतं त्याच्यामध्ये हाच विषय होता की जे सुशिक्षित बेरोजगार आहे, म्हणजे जे मुलं सिव्हिल इंजिनियर झालेले आहे, इंजिनिअरिंग करून आलेले आहे, त्यांना जे गव्हर्नमेंटचे जे शासनाचे जे कामं आहे त्याच्यामध्ये जी तेहतीस टक्केची भागीदारी आहे ती कुठंतरी त्यांना भेट भेटून नाही राहिली आणि त्याच्यासाठी ते उपोषण होतं. जवळपास म्हणजे पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के कामं हे इथल्या आमदारांच्या माध्यमातून सर अधिकाऱ्यांवर प्रेशर आणून मजूर कामगार सोसायटीच्या माध्यमातून काही व्यवहार करून दिल्या जाते आणि त्याच्या अनुषंगाने म्हणूनच आज ते एक उपोषण होतं. तर हे एवढे सर्व सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत, त्यांना हाताला काम नाही, नोकऱ्या नाही आहे, त्याच्यामुळे ते स्वतः काहीतरी कामधंदे स्वतःचं ठेकेदारी असं चालू करण्याचा प्रयत्न करत आहे. पण दुर्दैव असं आहे की आमदार साहेब त्याच्यात लक्ष घालत नाही आणि जे कामं आहे ते सुनियोजित पद्धतीने एक बेरोजगार जे मुलं आहेत त्यांच्या हातातून काढून ते लेबर सोसायटी ज्याला म्हणतो आपण मजूर मजूर सोसायटी आहे त्यांना देऊन राहिली. तर याच्यात त्यांचं दुर्लक्ष आहे. हे जी आरमध्ये मेन्शन आहे, हा विषय असा तोंडी नाही. जी आरमध्ये हे जे रिझर्वेशन आहे की या कामाची रेशिओ आहे तो आहे, पण आमदार साहेबाचं त्याच्यात लक्ष नाही.
महायुती सरकार जे आहे जे आहे आता आपण एकतर बघतो की ज्या आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, गाजावाजा सुरू आहे म्हटलं, परंतु आपण दुसऱ्या पद्धतीने बघतो की ते महिलांची सुरक्षा खतऱ्यामध्ये आहे आणि बरेचसे महिलांना त्याचा फायदा पण मिळत नाही आहे, तर त्यावर आपण काय बोलणार?
आपण आता देशभरामध्ये आपण पाहून राहिलो हे जे प्रकार आहे ते आपल्या उघडकीस येऊन राहिले आणि कायदा व सुव्यवस्था हा हे याचे म्हणजे तीन तेरा वाजलेले आहे आणि म्हणून कुठंही यांचा धाक नाही आहे.
सुव्यवस्था.
प्रशासनाचा धाक, कायदा सुव्यवस्थेचा धाक जो असतो तो कुठंच राहिलेला नाही आणि त्याच्यामुळं हे जे प्रकरण आपण पाहून राहिलो बदलापूरचं एवढं सिरियस प्रकरण किंवा जिथे आपण रोज आता तीन तीन चार चार प्रकरण येऊन राहिले, त्याचा अर्थच असा आहे की प्रशासनाचं जे लक्ष आहे हे या गोष्टींपासून दूर गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं आमच्या ज्या महिला आहे त्यांच्यावर अत्याचार होत आहे, त्यांच्यावर हे प प्रसंग येत आहे आणि ते हे खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. लाडली बहीण योजना जरूर काढली त्यांनी, पण मला वाटते ते लाडली बहीण योजनाचं जे उद्देश आहे तो खरं तर बहीण त्यांची लाडकी बहीण म्हणून नाहीच आहे. हे येणारं जे इलेक्शन दोन हजार चोवीसचं आहे विधानसभेचं त्याच्याकडं नजर ठेवून हे इलेक्शन मला वाटतं ह्या ज्या स्कीम लॉन्च झालेल्या आहे, ह्या ज्या योजना लॉन्च झालेल्या आहे ते एक त्यांचा जो हेतू आहे तो चांगला नाही. जरी स्कीम चांगली आहे, महिलांना निश्चितपणे याच्यात पंधराशे तीन हजार रुपये मिळतील, पण जो हेतू आहे तो खूप म्हणजे इलेक्शन स्व स्वतःच्या स्वार्थापोटी हा हेतू आहे असं मला वाटतंय. ती आहे ती मांडण्याचं काम विरोधकांचं आहे आणि जी खरी परिस्थिती आहे, जर हे एवढंच लाडकी बहिणीचं असतं तर हे गेल्या अडीच वर्षापासून आपण पाहतो तर ते एवढ्या अडीच वर्षात ही योजना आली नाही आणि नेमकं लोकसभेचं जे इलेक्शन झालं आणि त्याचे जे रिझल्ट आले त्याच्यानंतरच ही लाडली बहीण जी आहे आमची ती शासनाला आठवली. त्याच्यामुळं ही नौटंकी विरोधकाची नाही आहे, ही नौटंकी शासनामध्ये जे लोक आहे ही त्यांची नौटंकी आहे हे निश्चितपणे याच्यात सिद्ध होतं. जर हे असं नसतं तर अगोदर ही स्कीम झाली असती, अगोदरच आमच्या बहिणीची आठवण आली असती. आणि आता हे जे दुष्कर्म होत आहे त्या बाबतीत कायदा व प्रशासनामध्ये बदलापूरची जी घटना झाली अतिशय निंदनीय घटना आहे आणि त्याच्यामध्ये जेव्हा एफ आय आर करायला गेले तर ते एफ आय आर घेतली नाही, तर ते त्याच्यातच लक्षात येतं की यांच्या महिलांबद्दल किंवा स्त्रियांबद्दल काय यांचं धोरण आहे आणि त्याच्यामुळं नौटंकी कोण करत आहे हे याच्यातूनच सिद्ध होतं. नौटंकी विरोधक करत नाही, विरोधक या शासनाला त्यांच्या त्यांना आरसा दाखवत आहे, नौटंकी खरं हे शासन करत आहे.
लोक
मतदारसंघामध्ये जर विषय झाला तर आम्ही असं नाही की बा इलेक्शन आले म्हणून आम्ही कार्यान्वित होतो किंवा कामाला लागतो. आम्ही या मतदारसंघामध्ये माननीय श्री मोघे साहेब यांच्या नेतृत्वात काम करतो आणि दुर्दैवाने मागच्या दोन टर्ममध्ये मोघे साहेब या इथं मतदारसंघामध्ये लढले आणि ते पराभूत झाले, पण तरीही एकही दिवस घरी न बसता सतत मतदारसंघामध्ये त्यांच्या आदेशाने ते स्वतः आणि आम्ही लोकांच्या संपर्कात आहोत. इथं विविध प्रकारचे आम्ही जे ज्याला म्हणतो उपक्रम राबवले आहे, मग त्याच्यामध्ये डोळ्याचे ऑपरेशन, डोळ्याचे चष्मे किंवा मग हेल्थ कॅम्प असो किंवा वेगळे प्रबोध प्रबोधनात्मक कार्यक्रम असो आणि गावामधल्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी आमचे जवळपास आतापर्यंत चार जनसंवाद दौरे झाले. या चार जनसंवाद दौऱ्याचा हेतू हाच होता की लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजेत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत ते जाणून घेतल्या पाहिजेत, ज्या त्याच्यामध्ये सोडवता येईल त्या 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 अधिकाऱ्यांना भेटून त्यांना निवेदन देऊन त्या सोडवायचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला. सुखादुखामध्ये त्यांच्या सामील व्हायचा प्रयत्न केला आणि जे त्यांच्यावर जे अडचणी आहे त्या आम्ही कमी करायचा प्रयत्न केला. इथं अनेक स्पोर्ट्स असोसिएशन गावस्तरावर काम करतात, त्यांना मदत करणं, अनेक कल्चरल असोसिएशन असतात त्यांना त्यांचे जे वेगळे वेगळे संस्कृती ज जतन करतात, ते आदिवासीचे खास करून संस्कृती आहे, बंजारा समाजाच्या संस्कृती आहे, यांना कुठं ना कुठंतरी आम्ही सपोर्ट क करून त्यांचं प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये करत आहे. हॉस्पिटलचं एक खूप मोठं आरोग्याचं काम आम्ही करतो की ज्याच्यामध्ये माननीय मोघे साहेब च्या नेतृत्वात आम्ही इथं जी एम सी जे हॉस्पिटल आहे तिथं आमच्या आमची टीम आहे ती इथं जे पेशंट येतात त्यांचं उपचार आणि त्यांचा सपोर्ट करणं, तसंच सावंगी मेघे, नागपूरचं जी एम सी आणि मुंबईमध्ये जे नामांकित हॉस्पिटल आहे तिथे जे मोठे आजार असतात त्याच्यासाठी पेशंटला पाठवणं आणि तिथं ते दुरुस्त करणं ही याच्यासाठी एक पूर्ण एक सिस्टम माननीय मोघे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही राबवतो आणि त्याच्यामुळे अनेक जे आजार आहेत त्यांच्यामध्ये लोकांना रिलीफ भेटते. तर हे गेले सत्ता असो किंवा नसो हा विषय नाही, गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही कोणत्याही या कामामध्ये आम्ही थांबलो नाही एवढं मात्र निश्चित आहे. तर म्हणून इलेक्शन आलं नाही आलं तरी हा विषय चालू असतो. त्यामध्ये निश्चितपणे उमेदवारीची जर मागणी होत असेल तर ही पक्षासाठी अतिशय चांगली बाब आहे की या पक्षामध्ये असे अनेक लोक आहे असं त्याच्यावरून सिद्ध होतं की अनेक लोक काम करणारे आहे, या पक्षाच्या जे विचारधारा आहे त्याच्याशी बांधील असणारे हे सर्व लोक आहे आणि ही चांगली पक्षासाठी एक चांगली बाब आहे की इतके सारे उमेदवार त्याच्यासाठी फॉर्म भरतात आणि निश्चितपणे जेव्हा तिकीट कोणातरी एकाला डिक्लेअर होतं आणि तो प्रत्येकाचा विषय राहतो की तिकीट भेटल्यानंतर ज्याला तिकीट भेटत नाही त्यांनी काय भूमिका घ्यायची तर तो प्रत्येकाचा विषय राहतो. तर मला वाटतं निश्चितपणे जे काँग्रेसच्या विचारधारेशी पक्के लोक आहेत तर ते सोबत राहून काम करतील आणि काँग्रेसचं काम करतील आणि बंडखोरी सहजासहजी मला नाही वाटत की खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि जे होतील तर ते समजून घ्यायचं की ते काँग्रेसचे नव्हतेच, त्याच्यामुळं ते नाही राहिले. तर राहुलजी गांधी म्हणतात जे आहे ते चांगले असले पाहिजेत, विचारधारेशी पक्के असले पाहिजेत. जे इकडं तिकडं जाणारे, आता आपण पाहिलेलं आहे गेल्या पाच दहा वर्षात लोक अनेक लोक इकडचे तिकडं झालेले आहे, तिकडचे इकडं झालेले आहे, पण त्यांनी पक्षाला पक्ष शेवटी विचारधारेवर चालतो, लोक त्याचं ते विचारधारेचे पाईक असतात, लोक येतात जातात, विचारधारा महत्त्वाची. निश्चितपणे माननीय श्री शिवाजीरावजी मोघे यांचा राजकारणाचा एक मोठा काळ आहे आणि त्यांनी जे या मतदारसंघासाठी आणि मंत्री म्हणून महाराष्ट्रासाठी जे काम केलेले आहे ते खूप मोठे आहे आणि त्यांची सिनियरिटी खूप मोठी आहे. त्यांच्या त्यांचे बुटं घालणं ही एक सोपी बाब नाही, त्यांचे जे कर्तृत्व आहे त्याला मॅच करणं ही एक सोपी गोष्ट नाही आहे आणि म्हणून तो भार निश्चितपणे आहे. पण त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्याकडे पाहून प्रेरणा घेऊन निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू की त्यांनी जे कार्य केले आहे त्याचं अनुकरण करू, लोकांपर्यंत पोचून लोकांचं सुखादुखामध्ये आणि लोकांचं कामं झाले पाहिजेत हे करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मोघे साहेबांच्या जी वाटचाल आहे त्याच्या वर चालायचा आम्ही खूप प्रामाणिक प्रयत्न करू करू एवढं मी म्हणू शकतो.